नमस्कार, आज आपण इथे टेस्टी अशी कढीची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर याची बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. त्यानंतर इथे 200 ग्रॅम फ्रेश दही व हरभरा डाळीचं पीठ 3 टेबलस्पून याची पेस्ट तयार करून घेऊयात या पद्धतीने मस्त. आता इथं फोडणीसाठी 1 चमचा तेल, त्यामध्ये 1/4 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, हाफ टीस्पून मेथी दाणे व तयार 1 टीस्पून पेस्ट. ही मिनिटभर परतून घेऊया खमंग अशी. ही आता खमंग परतून झाली. यामध्ये तयार दह्याची पेस्ट घेऊयात व सोबतच मिक्सरला लागलेले दही पाणी टाकून यामध्ये घेऊया. यानंतर छान मिक्स करून घेऊयात. मग चवीप्रमाणे मीठ घालूयात. हे पण छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूयात. हे छान मिक्स करून घेऊयात आणि छान अशी उकळी फुटू देऊयात. ही कढी छान उकळल्यावर याची चव एकदम भन्नाट लागते. तयार आहे आपली टेस्टी दह्याची कढी. ही कढी तुम्ही चपाती, राईस यासोबत घेऊ शकता. मस्त अशी तयार आहे कढी. धन्यवाद.